त्या अनुषंगाने कारवाई केली जाईल. इतर दोन विद्यार्थिनींची जी 2023ची तक्रार होती, जी आज मला पाहायला मिळेल, काही संस्था या ठिकाणी येऊन त्यांनी या संदर्भात मला माहिती दिली, ते निवेदन दिलं. तर यामध्येही अशा स्वरूपाच्या मुलींच्या तक्रारी असतील तर आहे त्या FIR तपासांमध्ये महिला तपास अधिकारी नेमलेले आहेत. या महिला तपास अधिकारी गेल्या 3-4 दिवसापासून त्यांच्या संपर्कात आहे. म्हणून मी मगाशी सांगितलं, आता सुद्धा पालकांनी जेव्हा ती संबंधित मुलगी आली तेव्हा इतकी बोलण्याची मानसिकता अजूनही नाहीये. आपण त्यांना थोडासा वेळ देऊयात. किमान त्यांनी तक्रार तर नोंद केली. SPंनी आवाहन केल्यानंतर आम्ही राज्य महिला आयोगाच्या वतीने आवाहन केले की ज्यांना कोणाला तक्रार असेल त्यांनी मोकळेपणाने सांगितल्यानंतर ही तक्रार आपल्याकडे आली आहे. कदाचित यापेक्षा जास्त तक्रारी अजून येऊ शकतात, कारण की त्या मुलीच्या बोलण्यातूनही जाणवलं की इतर काही मुलींशी बोलताना अशा पद्धतीने चर्चा झालेली आहे. त्याच्यामुळे आता पालकांची मानसिकता तयार करणं किंवा त्यांना आपण तुम्हीच संरक्षित आहात, तुम्ही जी तक्रार नोंदवताल त्याच्याबरोबर आम्ही आहोत, त्याची कायद्याने आम्ही दखल घेऊ, हे सांगून त्यांचं काउन्सिलिंग करणं गरजेचं आहे. आणि म्हणून या सगळ्या घटनेमध्ये कदाचित मी पोलिसांनाही सांगितलं, पण त्या पालकांची इतकी तयारी नाही की आम्ही येऊन सविस्तर तक्रार देऊ. पण आज स्वतः संबंधित व्यक्तीच्या घरी जाऊन पोलीस ती तक्रार नोंदवणार आहेत. आणि मी परत एकदा सांगते, याचे सगळे धागेदोरे तपासामध्ये येतात आहे. त्याच्यामध्ये कोण आहे, कसं आहे, मुलीला कुठे घेऊन जायचं होतं, त्याच्यामध्ये सगळे CDR check केले जाणार आहेत. त्याच्यामुळे तपास पूर्ण होत असताना तपासाला आता तुमच्यासमोर सांगताना काही मर्यादा असल्यामुळे काही बाबी ह्या मला असं वाटतं गोपनीय पद्धतीने आपण ठेवल्या तर आपल्याला चांगल्या पद्धतीचे पुरावे हाती लागतील. त्याच्यामुळे तपास पूर्ण होत आल्यानंतर मी परत एकदा तुमच्यासमोर येऊन या सगळ्या घटनेचा घटनाक्रम सांगेन.
6 महिन्यापूर्वी महिला बालविकास विभागानं त्या मुलीचं जाऊन समुपदेशन केलं असं तुमच्या निवेदनात आलं. मग हा प्रकार 6 महिन्यापूर्वी उघडकीस आला होता का? आपल्या निवेदनात आता निवेदन करताना सांगितलं की आमच्या महिला बालविकास विभागानं संबंधित मुलीच्या घरी गेले, 6 महिन्यापूर्वी काउन्सिलिंग केलं, त्यानंतर ही मुलगी पुढे आली, असं तुमच्या आता निवेदनात आलं.
कुठल्या? नाही, काहीतरी सेंटेन्स चुकतोय. 6 महिन्याचा विषयच नाहीये, 6 दिवसापासूनचा होता.
काही
आता एवढ्या दिवसांमध्ये मुलीचं काउन्सिलिंग करणं, हा नाही, आपण कदाचित परत एकदा ऐका.
6 दिवसात.
राज्यामध्ये बदलापूर प्रकार झालं, त्यानंतर जे खाजगी क्लासेस आहेत त्याच्या काही SOP लावून दिल्या होत्या, या मात्र
त्याच्या समन्वयात तुम्ही पालकांना विश्वासात घेऊन सुरू आहे की जर पुन्हा उद्या तुला तसं काही प्रकार घडला तर याला जबाबदार कोण?
यामध्ये CCTV footage घेईपर्यंत ही इमारत सील असावी. आम्ही त्यांना पत्र पाठवल्यानंतर माझं जवळजवळ दररोज माझा आणि SPंशी संपर्क आहे. यामध्ये 2 दिवसामध्ये त्यांनी सर्व CCTV footage, CDR असतील, VDR असतील, या सगळ्या कलेक्ट केल्या होत्या. तिथली इलेक्ट्रॉनिक उपकरणं ही ताब्यात घेतलेली होती. लॅपटॉप्स असतील, त्याचबरोबर कम्प्युटर्स असतील, कॅमेरे होते, मोबाईल्स होते. हे सगळं जप्त केल्यामुळे इतर विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये त्याच्यामुळे त्यांना मी सांगितलं होतं, मी स्वतः तर भेट द्यायला येणारच आहे, पण आपण कायद्याच्या चौकटीतून ही कारवाई पूर्ण करतोच आहे आणि 2 दिवसामध्ये ही सगळी त्यांना हवी असलेली पुरावे ताब्यात आल्यानंतर इतर विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून माझं आणि त्यांचं बोलणं झाल्यानंतर आपण हा क्लास कंटिन्यू करावा, कारण की त्यामधील आरोपी आहेत ते देखील अटक करण्यात आलेले होते.
या प्रकरणात मुख्यमंत्र्यांनी SIT घोषणा केली. आज या आरोपींची पोलीस कोठडी देखील सांगितली जाते, परंतु याबाबत
याच्यामध्ये SIT 1 जुलै रोजी स्थापित करण्यात आलेली आहे. SIT मध्येच महिला अधिकारी आहेत आणि या महिला अधिकाऱ्यांच्या माध्यमातून संबंधित पीडित असेल, तिचे कुटुंबीय असेल आणि इतर काही तपास असेल, हा पारदर्शकपणे व्हावा म्हणून ही संपूर्ण टीम याच्यामध्ये काम करते. आपल्या माहितीसाठी SIT मध्ये असलेल्या महिलांची सुद्धा मी आपल्याला पण एक गोपनीयता आपण तपासामध्ये यासाठी ठेवत असतो. प्रत्येक गोष्ट तपासाची काय झाली ही माध्यमांसमोर आली तर बऱ्याच वेळा आपल्याला हवे असलेले पुरावे हे नष्ट होऊ शकतात. त्याच्यामुळं SIT त्यांच्या माध्यमातून ह्या सगळा तपास तर करतच आहे. राज्य महिला आयोग म्हणून आम्ही वैयक्तिकरित्या यामध्ये लक्ष देऊन आहे. यामध्ये असलेल्या यंत्रणेचा म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा भाग जो IC कमिटीचा होता किंवा महिला कर्मचारीचा होता हा कुठे दिसत नाही. या अनुषंगाने इतर गोष्टी समोर आलेत, पण तो तपासाचा भाग असल्यामुळे मग या कोचिंग क्लासच्या आर्थिक व्यवहाराच्या संदर्भात असेल, कशा पद्धतीने फी आकारली जात होती, यामध्ये इतर पालकांची पिळवणूक केली जात होती का, किंवा राजकारणाशी संबंधित इतर काही गोष्टी असताना सुद्धा जी तक्रार 2023ची आहे त्यामध्ये त्या संबंधित व्यक्तींनी तक्रार करताना सांगितलं की मी एका संबंधित पक्षाशी संबंधित असल्यामुळे कदाचित माझ्या मुलीला प्रचंड मोठ्या प्रमाणात त्रास दिला जात होता, तिला क्लासमधून हकलून देखील दिलं होतं आणि हे मानसिक ताण सहन न करण्यासारखं असल्यामुळे माझी मुलगी ही त्यावेळेस देखील डिप्रेशनमध्ये होती. अशा पद्धतीच्या अनेक तक्रारी या संदर्भात आलेल्या आहेत. पण SIT अतिशय उत्तमरित्या या सगळ्या घटनेचा तपास करत आहे. यामध्ये आम्ही सुद्धा सातत्याने पाठपुरावा करतोय. SPंनी सुद्धा याच्यामध्ये त्यांची जी टीम आहे, आमची जिल्हा महिला बालविकास विभागाची असेल, भरोसा सेलची असेल, काउन्सिलरची टीम असेल, हे सगळेजण काम करतात. मला आपल्या माध्यमातून आवर्जून बीड जिल्ह्यातल्या या सगळ्या नागरिकांना आव्हान करायचं आहे, अजूनही जिथं आपले विद्यार्थी शिकतात त्या शिक्षण संस्था असतील, कोचिंग क्लास असतील किंवा या क्लासच्या संदर्भात सुद्धा जर कोणाच्या तक्रार असतील तर ती माहिती आपण संबंधित पोलीस विभागाला जरूर द्या, आयोगापर्यंत द्या. आपली संपूर्ण माहिती ही गोपनीय ठेवली जाईल. आत्ता त्या पालकांशी बोलत असताना अजूनही पालकांनी तो अर्ज CO ऑफिसला केला, शिक्षण विभागाला केला, पोलिसांकडे तो अर्ज आलेला नव्हता, त्याच्यामुळं ही कल्पना पोलिसांना नव्हती. हा अर्ज पोलिसांकडे आल्यानंतर आता देखील पोलिसांना सूचना केलेल्या आहेत, संबंधित पालक आणि विद्यार्थी यांना संपर्क करून आज पोलीस पथक हे संबंधित विद्यार्थिनींची त्यांच्या घरी किंवा इतर ठिकाणी भेट घेतील. त्यांना जी काही माहिती द्यायची आहे, त्यांना ज्या अत्याचारातून जावं लागलं असेल त्याच्या संदर्भातले त्यांचे काही प्रश्न असतील, त्यांना जे काही सांगायचं असेल तर ते आमच्या काउन्सिलिंग विभागाकडे सांगतील. जिल्हा महिला बाल विकास विभागाच्या अंतर्गत ही संपूर्ण प्रक्रिया पार पडतीये. याच्यामध्ये 2023च्या घटनेच्या अनुषंगाने मला जो आत्ता अर्ज पाहायला मिळाला, जो CO ऑफिसला पाठवला होता तो अर्ज मी आत्ता पाहिला. याच्यामध्येही संबंधित पीडितेने आत्ता जी पद्धतीची तक्रार दिली अगदी तशाच स्वरूपाच्या लैंगिक अत्याचाराची तक्रार ही 2023 पूर्वीची आहे. त्याच्यामुळे इतक्या कालावधीमध्ये या गोष्टीची गांभीर्याने दखल का घेतली गेली नाही याच्यासाठी संबंधित विभागाला आमच्या सूचना आणि समक्ष हजर राहून त्यांनी त्या गोष्टी याचा खुलासा करावा आणि ज्यांनी या कारवाईमध्ये दुर्लक्ष केलेलं आहे त्यांच्यावर देखील कायदेशीर कारवाई केली जाईल. कारण 1000पेक्षा जास्त संख्या असलेल्या विद्यार्थिनींच्या या कोचिंग क्लासमध्ये इतका हलगर्जीपणा, जिथं IC committee नसावं, महिला कर्मचारी नसाव्यात, त्याचबरोबर अशा पद्धतीने घाणेरडी कृत्य केली जात असतील तर त्यांना वेळीच लगाम घालणं गरजेचं आहे. त्याचबरोबर बीड जिल्ह्यामध्ये असलेल्या एकूण कोचिंग क्लासेस संस्था यांचा आढावा हा कलेक्टरांच्या माध्यमातून आम्ही सादर करायला सांगणार आहोत. यामध्ये प्रत्येक शिक्षण संस्थेमध्ये एकतर शिक्षक पालक कमिटी असतात, सखी सावित्री कमिटी असतात, कंप्लेंट बॉक्स असतात. या कोचिंग क्लासमध्ये असा कोणताही कंप्लेंट बॉक्स नव्हताच. मुळातच विकृती असल्यामुळे अशा पद्धतीने कोणत्याही पद्धतीची त्या ठिकाणी सुविधा ठेवलेल्या नव्हत्या. आणि संबंधित पीडित मुलीने सांगितलं की तिच्याबरोबर गैरवर्तन केल्यानंतर ते सगळं रेकॉर्डिंग आरोपीने त्यांच्या मोबाईलमध्ये केलेलं आहे. हे मोबाईल जरी जप्त केले असेल तरी संपूर्ण कोचिंग क्लासमध्ये असलेली CCTV footage असेल किंवा मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलेले व्हिडिओ इतर कुठे सेव्ह केलेत का याची सुद्धा संपूर्ण माहिती घेतलेली आहे. या यंत्रणेमध्ये ज्या मागच्या घटना होत्या त्यानंतरच्या SOPमध्ये सखी सावित्री कमिटी असतील किंवा कंप्लेंट बॉक्स असतील, त्यामध्ये शिक्षकांबरोबरचा विद्यार्थ्यांचा संवादाबरोबर पालकांचा संवाद असेल, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये होत्या. CCTV कॅमेरे कंपल्सरी शाळेमध्ये असले पाहिजेत, महिला कर्मचारी असणं अनिवार्य आहे, या सगळ्या गोष्टी होत्या. याच्यामध्ये सातत्याने आम्ही जेव्हा शिक्षण विभागाकडून आढावा घेतो त्यावेळेस बऱ्याच गोष्टींची पूर्तता केली गेलेली आहे, काही गोष्टी अर्धवट राहिलेल्या आहेत, त्याच्यामध्ये ज्यांच्याकडून राहिले त्यांना निश्चितपणाने या सूचना परत एकदा दिल्या जातील. ज्यांच्याकडून दिरंगाई केली गेलेली किंवा मुद्दामून केल्या गेलेल्या नसतील याची सुद्धा माहिती घेतो. शेवटी आपण ज्या विभागामध्ये काम करत असतो त्या प्रत्येक विभागाला असं वाटत असतं की आपण उत्तमरित्या काम करावे. कधी कधी या सगळ्या गोष्टींमध्ये ती यंत्रणा असेल किंवा काही आर्थिक निधी असेल, त्या काम करणाऱ्या संदर्भात घटक असतील, इथे कुठेतरी कम्युनिकेशनही कमी होत असतं किंवा त्यांच्याकडून काम करण्याचं एक मानसिकताही कुठेतरी कमी पडत असते. त्याच्यामुळे बऱ्याच वेळा काही ठिकाणी या तरतुदी आपल्याला दिसत नाही, पण जिथं कुठे नसतील त्याच्यावरती जरूर आम्ही कारवाई करू आणि त्या सूचना सुद्धा यापूर्वी सुद्धा सातत्याने दिलेल्या आहेत, पण यापुढे देऊ.
या प्रकरणात
आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहिलात.
या राजकीय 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 हस्तक्षेप पाहायला मिळाला आहे का तुम्हाला?
मी
आणि जे जे आरोपी आहेत त्यांचे संबंध जे आहेत ते एका राजकीय पक्षाशी निगडीत आहेत म्हणून.
खरं तर मी वारंवार सांगते की मला यामध्ये त्या मुलीशी, कुटुंबाशी बोलताना सातत्याने जाणवतंय आणि इतकी मोठी संस्था आणि या संस्थेत किंवा कोचिंग क्लास यामध्ये यापूर्वी अशा पद्धतीचे प्रकार होऊन पुढे आलेले नाहीयेत. म्हणजे नक्की काय राजकीय अभय हे या तपासामध्ये तर समोर येईल. शेवटी CDR पर्यंत सगळे विषय आहेत, CCTV footage आपण घेतलेले आहेत. मुलगी अजूनही बोलती, अजून काही थोडासा कालावधी दिल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी सांगेल. आणि मी मगाशी सांगितलं, परत एकदा सांगते, तिच्या बोलण्यातून सातत्याने येत होतं की तिला प्रशांत खाटोकर गाडीवर बसून मला पुढे कुठे घेऊन जायचंय असं सातत्याने तिला जेव्हा सांगत असतो तर नक्की कुठे घेऊन जायचं होतं आणि कोण आहे त्याचाही तपासामध्ये समोर येईलच आणि आम्ही त्याचा पाठपुरावा करू. त्याच्यामुळे सध्या आपल्याला कायद्याच्या चौकटीमधून हा सगळी तपास प्रक्रिया पूर्ण करणं, मुलींना आत्मविश्वास देणं, त्यांचं मनोबल वाढवणं, पालक आणि इतर अजून कोणी त्यांच्या मनामध्ये शंका असतील तर त्यांची मानसिकता तयार करणं की आपल्याला तक्रार दाखल करता आली पाहिजे. आणि यामध्ये आरोपीला शिक्षा तर कठोर कारवाईपर्यंत आपण घेऊन जाणारच आहे, पण आपल्याला सध्या पीडितेला सुद्धा न्याय देणं, त्यांचं कुटुंब जपणं, ती गोपनीयता ठेवणं फार महत्त्वाचं आहे. आणि यामध्ये आपण सगळेजण उत्तमरित्या सहकार्य करताय, त्याच्याबद्दल आपले मनापासून आभार. धन्यवाद.